जय शिवराय.
हा, जय शिवराय.
राजभाऊला काय झालंय?
कोण बोलतोय?
साळुंके बोलतो धाराशिवून.
काय झालंय?
समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिले आहेत मनोज दादाच्या.
काय केलं समाजाच्या विरोधात? काय केलंय?
लिहून घ्या, यांच्याकडून लिहून घ्या, त्यांच्याकडून लिहून घ्या. प्रश्नाचे तीन उत्तर देता का तुम्ही?
तुझ्या दहा डेट रोट उभी माझ्या.
हा, ज्या वेळेस ज्या वेळेस पक्ष फोडला, ज्या वेळेस मा लाडकी बहीण योजना आणली, त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतलं होतं का?
दहा डेट रुपये. हम्म हम्म आता एका प्रश्नाचं उत्तर दे माझ्याकडून.
हा,
मराठ्याला आरक्षण सगळ्यात पहिल्यांदा कोण दिलं?
कोण दिलं?
दोन हजार एकोणीसला एकोणीसला
त्याच्या आधी काँग्रेसने दिलं. हा, टिकलं का कोर्टात?
टिकलं का? टिकलं का काँग्रेसचं?
हा, मग भाजपचं टिकलं का?
टिकलं की.
कुठं?
महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर उद्धव ठाकरेंना दिला का एक तर वकील?
हा, किती शिक्षण झालं दादा तुझं?
नाही नाही, उद्धव ठाकरेंनी दिलं का?
तुझं शिक्षण किती झालंय ते सांग मला.
टिकलं दिलं.
ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणं नाही महाविकास आघाडीचं.
आम्ही वकील आहे. हा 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 मग आता एका प्रश्न उत्तर द्यायचं. ही लढाई मराठा आरक्षणाची होती ना,
हा,
मग बारशी देऊन ह्याला पाडतो त्याला पाडतो, ह्याच करतो त्याच करतो.
मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची?
काय काय घेतली समाजाच्या विरोधात?
हा, महाराजांपेक्षा मोठं झालं का राजूभाऊ?
आम्ही कुठं जाऊ? मराठा नाही का?
अकरा वर्षाचा होतो तेव्हा तुळजापूरमध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली.
अरे बाबा आम्ही मराठा.
महाराजांनी सोळाव्या वर्षी घेतली, राजूभाऊने अकरा वर्षी घेतली का? हा
अरे बाबा आमच्या बार्शीची परिस्थिती काय आहे? आम्ही कुठं मराठ्याच्या विरोधात आहोत? काय केलं आम्ही मराठ्याच्या आरक्षण कोणाला म्हणतो काय?
हा, काय केलं तुम्ही मराठ्यासाठी?
हे की बार्शीत सांगतो तुला काय केलं. विचार बार्शीतल्या प्रत्येक माणसाला.
आर तू तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग.
आम्ही काय केलं आम्हाला माहिती आहे, बार्शीतल्या बी लोकांना माहिती आहे.
हा, आज सगळे पाहुणे रावळे संपवले तू. ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला, त्या माणसाला संपवलंच.
कोण संपलं?
हा, किती नावं घेऊ?
कुणाला कुणाला घे की
हा, मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आहो बेट्यानो. पाहुण्या रावळ्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही. हा, आणि समाज तर लय लांबचा राहिला.
कुणाला नाव सांग की एखादं
त्या मनोजदादाच्या विरोधात बोलायला तुम्ही.
नाव सांग की.
अरे त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही? मालक आहे का मग? होय, मनोजदादा मालकच आहे आमचा.
एक मिनिट ऐका तुम्ही, तुम्ही माझं मनोज दादाच्या विरोधात राजभाऊ काय बोलल्यात?
हा, काय बोललेत म्हणजे सभा उधळून लावीन, ही लावीन, ती लावीन.
काय बोलल्यात? नाही नाही नाही, तुमच्या अजून डोक्यात गैरसमज जे व्हायला का?
हा, बर, एस बी ही एस बी सीचं आरक्षण ठिकाण असं वाटतंय का?
नीट ऐका तुम्ही, अजून सुद्धा नीट ऐका. एकच मला प्रश्न उत्तर द्या, ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुटुंब किंवा आम्ही कुठं नाव सगळ्या ठिकाणी आहेत का नाही?
हा हा, सगळ्या ठिकाणी आज राजूभाऊ मध्यस्थी करायले होते, ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं.
नाही नाही ऐका ऐका, एस I T चौकशी रद्द कोणी करायला लावली?
आ, काय नाही, ती माणूस नागवा आहे, फाटका माणूस आहे, काय एस I T रद्द करून उपयोग आहे?
केली का नाही मध्यस्थी? नाही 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 तसं नाही, तसं नाही की मुद्दा नाही.
हा, लावली असती चालू असती तरी काय उपयोग झाला? काय सापडलं नसतं त्या माणसाकडे.
मग त्याच्या मग नाही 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 विषय संपायचा नसतो. पण त्याच्यावर सुद्धा सगळ्यावर सरकारवर दबाव टाकून सगळ्यांना बोलून ह्याची मध्यस्थी केली का नाही?
हा हा, मग सरकारवर दबाव टाकूनच ओबीसी मधून आरक्षण मागा की.
आरक्षणाची सगळे ऐका ऐका हा हो, आज पत्रकार परिषद भाऊ घेतली.
हा
आज काय म्हणले भाऊ की आज विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं भाऊन, उद्या मुंबईला चालले पत्र घेऊन की ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा.
हा हा हा
हा सगळ्या आमदारांना तिथं बोलायला हवा की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्या, याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा म्हणून पत्र काढले, मेल केला आणि उद्या पत्र घेऊन भाऊ स्वतः मुंबईत चालले विधानसभेच्या अध्यक्षाकडे.
हा, आला राजभाऊ, आय ऐक ना दाद्या, राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते, हा लय अभिमान होता आम्हाला.
आणि ऐका, आणि ह्यात अजून सुद्धा तुम्हाला सांगतो मी, ह्यात सगळ्या मराठा समाजाला दिशाभूल करायचं चालू आहे. आमचं काय मनोजदादा दुश्मन नाही.
हा, आणि ते अण्णा शिंदेला पुढे कोण केलं?
काय ज्यावेळेस मनोजदादाची नाही नाही ही ही चुकीचं आहे, असं नाही बोलायचं. एक मिनिट ऐका, आज जरांगे दादा कोण आहे आपलं नेतृत्व आहे का नाही मराठ्याचं?
आहे की नेतृत्व?
हा बस.
हा,
तुम्ही जर एखादी शंका आली मनोजदादाला विचारले आपण, मनोजदादा असं असं वाटतंय, मनोजदादानं काय करायला पाहिजे?
हा हा
डोक्यावर हात फिरून बाबा ये तुझी शंका आहे, असं असं आहे, असं असं कर.
हा, मग तेच आम्ही म्हणतो, जर शंका आहे तर शंकेचं निराकरण मनोज दादा पशी होणार आहे का इथं बॅनर लावून होणार आहे?
ऐका ऐका हा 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 मग आता ऐका की एक मिनिट.
हा,
हे अण्णा शिंदेला प्रश्न विचारला, अण्णा शिंदेला एका मिनिटात दादानं काय करायला पाहिजे होतं? फोन करायला पाहिजे होता का नाही? एकट्या अण्णा शिंदेचा प्रश्न नाही. ऐका ऐका तुम्ही
अण्णा शिंदेनं तिथं मनोज दादा पशी जाऊन शंका मांडली पाहिजे होती का इथं प्रेस कॉन्फरन्स घेऊन बॅनर लावून मांडली पाहिजे होती?
एक ऐका, मान मानली सगळे त्यांचे अण्णा शिंदे का आजचा नाही म्हणून दादा संघ तुम्ही माहिती घ्या. आणि अण्णा शिंदेचं
अण्णा शिंदे काय ते सगळी माहिती काढली आम्ही, काय योगदान आहे त्याचं समाजासाठी.
अण्णा शिंदेनं दोन हजार पाच सहा साली अण्णा शिंदेनं मोर्चा काढला होता एक, माहितीये का?
हा,
एकटाच उघडा होता वरमुड्यावर.
आता ह्या आंदोलनात काय होता रोल अण्णा शिंदेचा
अण्णा शिंदेचा सभा घेतली की जरांगे दादाची कोणी घेतली सभा? बार्शीत.
बार्शीमध्ये का?
कोण सुद्धा नव्हतं पुढे. हा, मनोज दादा, माऊली पवार सगळे समाधान अण्णा शिंदेचे.
आणि ते बाकीचे मराठा का सेवक काम करणारे नव्हते का ते?
सगळी सगळे अण्णा शिंदे सगळे पुढाकार घेऊन करते पहिल्यापासून.
बर, एक बोलू का दादा तुला आता?
अण्णा शिंदे ऐका ऐका, नाही नाही आता मी सगळे प्रश्नाचे उत्तर दिले तुम्हाला, बोला.
एक बोलू का? एक बोलू का? एक बोलू का? एक बोलू का? ज्या वेळेस धाराशिवमध्ये मनोजदादांची अं, शांतता रॅली होती त्यावेळेस धाराशिवच्या पोरांनी किंवा बार्शीच्या पोरांनी राजूभाऊला फोन लावला होता.
हा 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 हा.
त्यावेळेस राजूभाऊनी साधा कॉल तर उचलायचा.
अहो एक मिनिट ऐका, तेव्हा वाहनं लावलं नाही का आम्ही सगळे? आता आमच्या आत्याच्या मुलाचं लग्न होतं पुण्याला, विचारा की अशी माहिती.
किती वाहनं लावली होते? एक वाहन लावलं नाही बार्शीमधून.
काय बोलतो तुम्ही? त्याला विचारा आपले निंबाळकर आहेत ते राजे निंबाळकर, आपले राजे निंबाळकर काय नाव त्यांचं, ती भाजपचं काम करतात.
कोणते राजे निंबाळकर?
तुमची मेळाव्यामध्ये मंगल कार्यालयात बैठक झाली ती.
हा,
हा, त्यावेळेस माझी आणि त्यांची फोनाफोनी झाली ती. त्यावेळेस सगळ्यांना फोन करून वाहनं लावली होती आम्ही सगळी जाऊ आपण धाराशिवला.
कोण राजे निंबाळकर नाही तर मंगल कार्यालयवाला ना काय ना कोण आम्हाला मदत केली नाही.
नाही नाही मंगल कार्यालय नाही, तुमची बैठक झाली होती का नाही मंगल कार्यालयात का?
हा
की आम्ही सगळी बसलोय बैठकीला या.
हा हा ते बिराजदारच्या मंगल कार्यालयावर झाली होती.
हा, झाली ना बैठक.
हा,
असा कुठलाही प्रसंग नाही की मला आठवत नाही किंवा घडलेली गोष्ट मी विसरत नाही.
पण एवढं असताना मला काय म्हणायचंय, हा
त्यावेळेस मला ऐका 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 तुम्ही तुम्ही एक लक्षात ठेवा, आमची भूमिका मनोजदादाच्या विरोधातली नाही, तुम्ही डोक्यातनं काढा.
हा मग मला काय म्हणायचंय रा...
आमचा एकच प्रश्न आहे तुम्हाला, ऐका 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 ऐका, आम्ही आरक्षणाच्या विरोधात नाही किंवा समाजाच्या विरोधात नाही.
हा
आम्ही काय मराठीचं नाव काय
बर एक विचारू का आता, एस बी सी आरक्षण टिकणार का?
नाही नाही, तुम्हाला मी काय विचारतोय ती तुम्ही सांगा. आता तुम्ही आरक्षणावर बोलतो ना, मी तुम्हाला सांगतो ते टिकल का आणि ते टिकल का हे नका बोलू मला.
हा हा
तुम्ही वाद निर्माण करा नका आपल्या आपल्यात. तुम्हाला वाद खेळायचा आहे का चर्चा करा.
वाद कोण निर्माण करायला?
हा, मग तुम्ही उभं वाकडं बोलणार मी काय सांगतो ऐका की.
वाद कोण? जर सगळा समाज एक छत्र खाली मनोज दादाने आणला असेल तर आपण वेगळी चूल का मांडावी, मलाही म्हणायचंय.
हा आलाय ना, हा बरं. तुम्ही कोण चूल मानताय? फक्त आमचं म्हणणं काय माहितीये का, की मनोज दादांना फक्त आरक्षणावरच बोलायचं ना.
हा,
आता ह्याला पाडतो, ऐका की, ऐका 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 की
मग आरक्षण मनोज दादांनी जी पहिल्यांदाच भूमिका जाहीर केलेली आहे की जी मराठा समाजाच्या विरोधात बोलल ती मराठा समाजाचा दुश्मन.
ऐका. बर, हा बर. राजभवन विधान भवनात प्रश्न मांडला नाही का? ऐका की, मानला नाही?
राजभवनी विधान भवनात प्रश्न मांडला त्याला काय अर्थ आहे?
ऐक मान
पण जरांगे पाटलावर एस I T चौकशी स्थापन करा ह्याच्यासाठी बेंच बी वाजवलेला राजभवनी, हे बी बोलून दाखवा ना तुम्ही.
काय बोलता, दाखवा शूटिंग बोलची बेंच वाजवल्याला.
हा, लोकसभेतलं तुम्हाला व्हिडिओ पाठवू का?
लोकसभा नाही विधानसभेतला पाठवा व्हिडिओ मला कोणा बेंच वाजवला.
हा, विधानसभेतला, सॉरी विधानसभेतला पाठवू का तुम्हाला?
ही चुकी, ही अशी चुकी, ही चुकीची माहिती घेऊ नका तुम्ही.
नाही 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 मी पाठवतो मी.
एक मिनिट ऐका ऐका ऐका.